आज मी आलो आहे गोडवा थाळी येथे आणि खूप सुंदर आणि घरगुती जेवण आहे. आणि आज आपण मेनू बघूया काय आहे. चपाती आहे, अं, त्यानंतर मटकीची उसळ आहे सुकी, शेवची मस्त सुकी भाजी आहे, आळूची गोड तिखट अशी आणि आंबट अशी भाजी आहे, मस्तपैकी कढी आहे, गोड आंबट कढी आहे आणि घरगुती पद्धतीचं आणि सॉफ्ट असं पनीर मटरची अं, मस्त घट्ट अशी भाजी आहे. त्यानंतर ही खीर आहे आणि सलाड आहे, त्याचबरोबर ठेचा आणि मसुऱ्याचा मसाले भात घरगुती पद्धतीचा, पापड, असं सुंदर असं सगळं आजचा मेनू आहे. गोडवा थाळी गंगापूर रोड येथे आज म्हटलं जेवणाची आज त्यांच्याकडं मेजवानी घेऊ आणि आता मी टेस्ट करणार आहे नेमकं कसं आहे. चला, मस्त घरगुती पद्धतीची मऊ पोळी आहे, अप्रतिम. त्याचबरोबर शेवची सुकी भाजी, गरमागरम कढी सुंदर आहे, आळूची भाजी, पनीर घेऊ, एकदम सॉफ्ट आणि ऍसिडिटी कोणत्याच प्रकारची होणार नाही असं जेवण आहे. शेवयांची खीर आहे, अप्रतिम तुपात बनवलेली खीर आहे, अप्रतिम असं जेवण आहे. आणि झणझणीत ठेचा आणि राईस आहे. वा, सुंदर जेवण आहे. घरगुती पद्धतीचं जर तुम्ही बाहेर आला असाल आणि घरगुती पद्धतीचं जेवण करायचं तर गोडवा थाळीला अवश्य भेट द्या.
अतिशय सात्विक जेवण जर जेवायचं असेल तर गोडवा थाळीला. आणि मुळात म्हणजे बाहेरची जी थाळी असते जास्त करून अं, सोडा किंवा अजिनोमोटो या सगळ्या गोष्टींचा वापर केला जातो, पण घरगुती जेवण जर जेवायचं असेल तर निश्चितपणे एकदा अ, गोडवा थाळीला भेट द्या. आपण त्यांच्या संचालकांशी चर्चा करणार आहोत. तर आज आपल्या बरोबर गोडवा थाळीचे संचालक आहेत. आपण त्यांना पत्ता सांगा दादा पहिले, नाशिककरांना यायचं असेल तर कसं यायचं?
येस, गंगापूर रोडला वडगावकर हॉस्पिटल शेजारी.
वडगावकर हॉस्पिटलच्या शेजारी, एक्झॅक्ट वडगावकर हॉस्पिटलच्या शेजारी आहे. चांगली चव आहे, उत्तम चव आहे. नक्की एकदा भेट द्या, अवश्य भेट द्या. आणि घरगुती पद्धतीनं जर जेवण करायचं असेल, आणि आम्ही तर आज थकूनच आलेलो आहे, हरिहरगड ट्रॅक करून आलो, त्यामुळे तर आम्ही त्यांच्याकडे जेवायला आलो. घरगुती जेवण जर बाहेर करायचं असेल तर नक्की गोडवाला एकदा भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.